नमस्कार, मी वैद्य Sameer Jondhale, M D Ayurveda, Charak Samhita विषयामध्ये माझं पदव्युत्तर शिक्षण झालेलं असून मी गेल्या बावीस वर्षापासून चिंचवड येथे आयुर्वेदीय वैद्य म्हणून कार्यरत आहे. तर चला जाणून घेऊया, आजचा विषय आहे दिनचर्या. खरं म्हणजे दिनचर्येच्या बाबतीत आपल्याला बघायचं झालं किंवा आपल्याला समजून घ्यायचं झालं तर दिवस उगवण्यापासून दिवस मावळेपर्यंत ज्या काही क्रिया प्रक्रिया आपल्या दैनंदिन आपण आपलं जे काही कार्य करत असतो त्याचा एक संकलित भाग म्हणजे दिनचर्या. आयुर्वेदाने या दिनचर्येला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने किंवा आयुर्वेदाच्या सिद्धांतांप्रमाणे जर आपण बघितलं तर काला हा तस्मै नमः असं आयुर्वेदाने काय म्हटलंय, म्हणजे कुठलीही गोष्ट ही काळाच्या अधीन आहे. काळात काळ हा अत्यंत महत्त्वाचा सांगितला आहे आणि म्हणूनच आयुर्वेदाचार्यांनी सुमारे सात हजार वर्षापूर्वी तुम्ही कधी झोपायचं, कधी उठायचं, कुठले कार्य तुम्ही कदा कधी करायचं याचे अतिशय स्पष्ट निर्देश असे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आयुर्वेदात वर्णित आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण ब्राह्ममुहूर्ताविषयी थोडंसं बोलूया. ब्राह्मकाळ ज्याला ज्याला रामप्रहर असं देखील म्हटलं जातं, तर आयुर्वेदाने हा अत्यंत महत्त्वाचा प्रहर असं सांगितलं आहे. आजच्या साध्या भाषेत त्याला आपण उत्तर रात्र असं देखील म्हणू शकतो. तर या उत्तर रात्री आपण जर सकाळी म्हणजेच साधारणतः आजच्या घड्याळाच्या भाषेत जर बोलायचं झालं तर पहाटे तीन ते चारच्या दरम्यान आपण जर उठलो तर आपल्या शरीराच्या दोषांच्या स्थितीसाठी हे अत्यंत महत्त्वाचा काळ असतो. कारण हा अपान वायू म्हणजेच तुमच्या शरीरामधलं मलमूत्र शरीरातनं नैसर्गिकरित्या बाहेर ढकलण्यासाठी किंवा पाठवण्यासाठीचा हा वायू त्या ठिकाणी अत्यंत कार्यरत असतो. आणि म्हणून ह्या काळामध्ये आपण उठल्यानंतर नैसर्गिकरित्या आपल्या शरीरामधलं मल आणि मूत्राचं त्याग हा होत असतो. म्हणजेच आज आपल्या चुकांकडे जर आपण बघितलं तर मित्रांनो तुमच्या लक्षात येईल की ह्या काळामध्ये आपण खरं तर गाढ झोपेला लागतो, साखर झोपेला लागतो. म्हणजे ज्या काळात तुमच्या शरीराचं मलमूत्र बाहेर जायला हवं ते अधिक पुढच्या काळामध्ये तुमच्या शरीरामध्ये पडून राहायला लागतं आणि इथेच काळाचा जो आहे तो परिणाम परिपाक आपल्याला बघायला मिळतो. आणि मग ज्या वेळेला हा हे त्याज्य घटक तुमच्या शरीरातून बाहेर पडायला हवेत ते अधिकाधिक काळ तुमच्या शरीरामध्ये पडून राहतात आणि पडून राहिल्यामुळे मग याच्यामुळे त्याची आम्लता निर्माण होणं, त्यांना आम्लपित्तासारख्या गोष्टी होणं, त्या त्यावरती अधिक पचनाची प्रक्रिया होऊन ते सगळे मळभाग आपल्या शरीरात शुष्क होणं आणि त्यातनं मल अवस्तंभ म्हणजे मळ तुमच्या शरीरात अडून जाणे, इतकी साधी सोपी प्रक्रिया ही आपल्याला बघायला मिळते. आणि मग उठल्यानंतर आपल्या वेगवेगळ्या कसरती सुरू होतात. कोणी गरम पाणी पितं, कोणी लिंबू पाणी पितं, कोणी कॉफी पितं, कोणी चहा घेतं, कोणी सिगारेट ओढतं, कोणी तंबाखू घेतं. बघा, ज्या गोष्टी नैसर्गिकरित्या तुमच्या शरीरातनं बाहेर जाण्याचा काळ फक्त तुम्ही पुढे नेल्यानंतर किती तुम्हाला ह्या हे प्रयत्न करावे लागतात याची जाणीव तुम्हाला सगळ्यांना असेलच. आणि म्हणून या विळख्यातनं जर बाहेर पडायचं असेल तर लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य लाभे, हे जे आपल्याला सांगितलंय ह्याचं मर्म ह्या सगळ्या दिनचर्येमध्ये आपल्याला दडलंय आणि तेच आज आपण यातनं जाणून घेत आहोत.
तर मित्रांनो, यानंतर ज्याला ब्राह्ममुहूर्त म्हणतो, तीन ते चार वाजेला ज्या वेळेला आपण आपल्या शरीरातनं मलमूत्राचा त्याग करतो त्यानंतर मग आपल्याला व्यायाम हा आयुर्वेदाने सांगितलेली अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण व्यायाम तुमच्या शरीरामधल्या स्नायूंचं फक्त बल वाढवतो असं नाही, तर व्यायामाने तुमच्या सगळ्या प्रकारच्या अंतर्गत इंद्रियांनाही बल मिळायचं काम मिळतं आणि तुमच्या शरीराची स्थिती ही अतिशय सुडौल, सुस्थितीत आणि निरोगी राहण्यासाठी व्यायाम हा ह्या ठिकाणी काम करत असतो. आणि म्हणून ह्या ठिकाणी व्यायाम करताना खरं म्हणायला गेलं तर आपल्या शक्तीच्या अर्धशक्ती असा व्यायाम आयुर्वेदाने सांगितला आहे. मग अर्धशक्ती म्हणजे नेमकं काय, तर यामध्ये आपल्या शरीरामध्ये ज्या वेळेला घाम यायला सुरुवात होईल त्यावेळेला आपण हा अर्धशक्ती किंवा अर्धबल व्यायाम हा थांबवावा हा आयुर्वेदाने सांगितलं आहे. मात्र मित्रांनो, पुनश्च आपल्या चुका ह्या होतात की जशी जशी आपल्याला घाम यायला लागतो आपण अधिकाधिक घाम आणण्यासाठी त्वचेने व्यायाम करतो आणि इथेच आपलं शरीर हे आरोग्याकडनं अनारोग्याकडे जात असतं. आणि आज आपण बघतो अनेक ठिकाणी की व्यायाम करताना, ट्रेडमिलवरती धावताना, व्यायामशाळेमध्ये व्यायाम करताना अचानक चक्कर आला पडला आणि तो जागेवरती गेला. आणि याच्यामागचं मूळ कारण हेच आहे की व्यायाम हा तुमच्या शरीरामध्ये लयीबद्ध करणारी गोष्ट आहे. याच्यामध्ये तुमच्या हृदयाची गती, तुमच्या नाडीची गती आणि तुमच्या श्वासाची गती ही जर तुम्हाला सांभाळता आली तरच तो व्यायाम तुमच्या शरीराला उपकारक ठरतो, अन्यथा तो व्यायाम हा तुमचा जीव जीव देखील घेऊ शकतो, प्राण देखील हरण करू शकतो. याच्यात याचे अधिकाधिक उदाहरण आजकाल आपण बघतच आहोत. त्यानंतर पुढची गोष्ट येते ती म्हणजे आपल्या शरीरातल्या नैसर्गिक पुढच्या गोष्टी करण्याची, जसं मुखप्रक्षालन, जसं दंतधावन, जसं जिव्हा निर्लेखन म्हणजे जीभ साफ करणं, आणि यानंतर स्नान. स्नानाचंही अत्यंत महत्त्व आयुर्वेदाने सांगितलंय. आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने आपण जर बघितलं तर उष्ण जल किंवा शीतजल हे आयुर्वेदाने खरं तर आपल्या स्नानासाठी उपयुक्त सांगितलेलं होतं. मात्र बदलत जाणारी जीवनशैली, बदलत जाणारं एकूण पृथ्वीचं तापमान हे आपण बघता आज आपल्याला थंड पाण्याने आंघोळ करण्याची सवय ही खचितच राहिलेली नाहीये. त्यामुळे पाण्याचा वापर करताना तो कोमट असावा. स्नानाची सुरुवात ही आपल्या पायापासून करावी आणि त्याचा अंत डोक्या डोक्यावरती करावा, हे आयुर्वेदाचे स्पष्ट निर्देश स्नानाच्या बाबतीत सांगितले. आणि स्नान शौच देतं, म्हणजे स्नान आपल्या मनाला, आपल्या शरीराला तजेलदारपणा देतं. आणि मग अशा प्रसन्न मनाने आपण त्यानंतर आपल्याला जे काही असेल ते, म्हणजे आपण ज्या देवाचं नामस्मरण करू शकत असाल ते करावं, जपमाळा करायची ती करा, योगा करायचा तो करा, मेडिटेशन करायचं ते करा, जे काही असेल ते साधारणतः आपण पंधरा ते तीस मिनिट करावं, जेणेकरून आपल्या शरीरात जसं आपण शरीराच्या बाबतीत विचार करतो तसं मनाची प्रसन्नता आपल्याला या ठिकाणी लाभते. आणि मग ह्या प्रसन्न मनाने आपण प्रसन्न इंद्रियांनी आपण आपल्या दिवसाला सुरुवात करत असतो आणि मग इच्छित आपले जे काही कामकार्य आहे ते आपल्याला निश्चितच त्यामध्ये आपल्याला लाभ मिळू शकतो. म्हणजे बघा, ह्या काळाचं किती महिमा आयुर्वेदाने सांगितला हा इथे आपल्याला कळतोय. यानंतर मग पुढचं पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या न्याहारीची. न्याहारी अत्यंत महत्त्वाची गोष्ट मित्रांनो. न्याहारीला खरं म्हणजे निहारमुख असं साधारणतः म्हणलं जातं, पर्शियन लँग्वेजमध्ये त्याला म्हणलं जातं. म्हणजेच तुम्ही सकाळी उपाशी पोटी सेवन केलेले पदार्थ. आयुर्वेदात या न्याहारीचं अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण ह्या वेळेला तुम्ही सेवन केलेले पदार्थ हे तुमच्या शरीरामध्ये अत्यधिक बल देतात, तुमच्या धातूंचं बल वाढवत असतात. आणि म्हणून या न्याहारीच्या बाबतीत आयुर्वेद हा अत्यंत काटेकोरपणे आयुर्वेदाने ह्या ठिकाणी काही निर्देश दिलेले आहेत. आणि यामध्ये मित्रांनो, जसं पूर्वीच्या काळी गूळ, त्यानंतर बाजरीची भाकरी आणि त्यामध्ये घातलेलं गोडे तेल, कच्चं तेल अशा पद्धतीचा गुळाचा मलिदा खाल्ला जायचा. किंबहुना आपण असं म्हणूया की वेगवेगळ्या प्रकारचे खुराक, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू जे आयुर्वेदाने सांगितलेले होते ते ह्या काळात सेवन करावेत. च्यवनप्राशसारखी गोष्ट जर तुम्ही घे जर तुम्ही घेणार असाल तर ह्याच काळात आपण सेवन करावी. आणि ही न्याहारी किंवा हा आपला ज्याला आपण नाश्ता म्हणतो किंवा आजच्या आपल्या जीवनशैली ज्याला ब्रेकफास्ट म्हणतो, तर हा ब्रेकफास्ट खरं खरं म्हणायला गेलं तर आज आपण जो काही सेवन करतो आहोत तो अत्यंत चुकीचा आहे. ही वादातीत सत्य अशी गोष्ट आहे. आंबवलेले पदार्थ, तळलेले पदार्थ, बेसनाचे पदार्थ या पद्धतीच्या गोष्टी आपण घेत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये न करता हे आपण बाहेरून खाण्याच्या थोडंसं सवयीमध्ये ह्या आपल्या यायला सुरुवात झाली. झणझणीत मिसळ घालून खाण्यामध्ये लोकांना कुठलं शौर्य असतं ते मला माहिती नाही, पण त्यानंतरचा दिवस किंवा त्या त्यानंतरची पुढच्या दिवसाचा सकाळ ही तितक्याच जोरदार झणझणीत होत असते याबद्दल शंका नाही. म्हणून आपण काय सेवन करतो हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि म्हणून ह्या आपल्या नाश्त्याच्या बाबतीत, न्याहारीच्या बाबतीत आपण सजग असावं. वेगवेगळ्या प्रकारच्या मिश्र कडधान्यांचे आपण धपाटे म्हणूया, थालपीठं म्हणूया, अशा गोष्टी आपण घेऊ शकतो. अगदी म्हणजे आयुर्वेदाने जसं सांगितलं की फार साध्या सोप्या गोष्टी, जसं जसं तुम्ही अगदी एखादा पीठ घेऊन त्याला तुपामध्ये भाजून त्यामध्ये गूळ घालून त्याला सरभरीत करून तुम्ही खाऊ शकता. ज्याला साधारणतः ग्रामीण भाषेमध्ये घाटा म्हणतात त्यालाच आयुर्वेदाने पेया, विलेपी अशा पद्धतीचे काही शब्द त्या ठिकाणी वापरले आणि हे देखील आपल्या शरीराला अत्यंत पोषक असं ठरू शकतं. म्हणजे मुळामध्ये आयुर्वेदाने ही प्रत्येक गोष्ट सांगताना स्वस्थ व्यक्तीचं स्वास्थ्य कसं टिकून राहील, त्याचं धातुबल कसं टिकून राहील, त्याची रोगप्रतिकारक क्षमता कशी टिकून राहील याच्याकडे आयुर्वेदाने अधिक अधिक महत्त्व दिले आहे. म्हणजे आयुर्वेदिक जीवनशैली आपण बघितली, आयुर्वेदिक दिनचर्या जर बघितली, या दिनचर्येमध्ये आयुर्वेदाने त्या देहाचा अतिशय सूक्ष्म विचार केलेला आपल्याला सहजतेने या ठिकाणी आढळतो. आणि मग त्यानंतर नाश्त्यानंतर साधारणतः आठ ते दहाच्या दरम्यान आपल्या शरीरात आपल्या ह्या जे जीवनशैली यातला अत्यंत महत्त्वाचा काळ असतो की ज्या ठिकाणी आपल्याला आता आपण दिवसाला काय करायचं याचं योग्य नियोजन करू शकतो, ज्याला आपण डे प्लॅनिंग असंही म्हणू शकतो. तर अशा पद्धतीचे योग्य नियोजन करावं आणि नियोजन केल्यानंतर मग आपण इच्छित आपलं काय काम असेल, आपले काय व्यवसाय असेल त्या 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 आपण ठिकाणी जावं आणि जाऊन आपलं हे कार्य करावं. म्हणजे थोडक्यामध्ये काय तर ह्या आयुर्वेदिक जीवनशैली किंवा आयुर्वेदीय दिनचर्येमध्ये जर आपण बघितलं तर ज्यावेळेला आपलं मन प्रसन्न असेल, ज्यावेळेला इंद्रिय प्रसन्न असेल, त्यावेळेस खरोखर म्हटलं की मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ज्यावेळेस प्रसन्न तुमचं मन असेल त्यावेळेस तुम्ही जे कार्य करायला निघालात, जे काम करायला निघालात, त्यात तुम्हाला नक्कीच सिद्धी, नक्कीच यश मिळेल. आणि म्हणून दिवसाची सुरुवात जर चांगली असेल तर त्या दिवसाचा अंत देखील चांगला असतो. चला, दिनचर्येचा द्वितीय भाग आपण पुढच्या वेळी बघूया. या प्रथम भागामध्ये आपण आम्हाला भरभरून प्रतिसाद द्याल. आमच्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांपर्यंत हा पोहोचवा ही छोटीशी अपेक्षा ठेवून थांबतो. शुभ दिवस. धन्यवाद.